कागल तहसील निवडणूक विभागानं कागल विधानसभा मतदारसंघात मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षणाचा दुसरा कार्यक्रम आजपासून सुरू केलाय. त्यामध्ये नवमतदार नोंदणी, समाजातील विशेष घटकांची मतदार नोंदणी, दावे आणि हरकती निकाली काढण्यात येणार आहेत. यासाठी चार विशेष शिबिरांचं आयोजन केलं आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा नायब तहसीलदार विनय कौलवकर यांनी दिली आहे. कागल विधानसभा मतदारसंघ प्रारूप मतदार यादी आज प्रसिद्ध होणार आहे. तसंच वीस ऑगस्टपर्यंत दावे आणि हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. दहा आणि अकरा ऑगस्ट तसंच सतरा आणि अठरा ऑगस्ट दरम्यान विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार विनय कौलवकर यांनी दिली आहे. या विशेष शिबिरात मतदार नोंदणी, दुरुस्ती, वगळणी, नवमतदार नोंदणी, विद्यार्थी, दिव्यांग, महिला, तृतीयपंथी, वारांगणा, बेघर, भटक्या आणि विमुक्त जमातींच्या व्यक्ती या दुर्लक्षित घटकांसाठी विशेष नोंदणी होणार आहे. आगामी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मतदार यादीतील आपलं नाव तपासून घ्यावं, असं आवाहन कौलवकर यांनी केलंय.